Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. मौजे बेलतगव्हाण येथील भक्शी नाला इथं आमदार यांच्या विशेष निधीतून मोरीचं काम करण्यात आलं, परंतु सदर मोरी ही अपूर्ण स्थितीत आहे. सदर ठिकाणी मोरी तर आहे, परंतु त्यावर जाण्यासाठी रस्ताच नाही. या स्थितीबद्दल वारंवार सार्वजनिक बांधकाम विभाग, आमदार कार्यालयासोबत पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु आजपर्यंत कोणतीही दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे या परिस्थितीला कंटाळून सरपंच मोहनीश वसंत दोंदे यांनी सांगितलंय की जोपर्यंत भक्षी नाला मोरीचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत पुढच्या 8 दिवसानंतर त्याच मोरीवर बसून ठिय्या आंदोलन करणार आहे, याची दखल घ्यावी. सदर आंदोलन करताना आंदोलनकर्त्यास जीवितास काही झाल्यास सर्व जबाबदारी ही निगडीत लोकप्रतिनिधी व अधिकारी यांची असल्याचं पत्र सरपंच मोहनीश दोंदे यांनी नाशिक पोलीस आयुक्त, नाशिक रोड पोलीस ठाणे यांना पत्र देण्यात आले.